गुड मॉर्निंग मंडळी. तर JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन असा ब्लॉग घेऊन आलेला आहे. तर आज आहे आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमचा श्री गणेश असतो, त्यामुळे आमचं अगोदरच ऑनलाईन बुकिंग असतं. तर 2-3 दिवस अगोदरच आलेला असतो, त्यामुळे आम्हाला गणपती आणायला वगैरे बाहेर जावं लागत नाही आहे, कारण तो घरीच आलेला असतो. फक्त आम्हाला प्राणप्रतिष्ठान करायचं असतं. तर आज सकाळी सकाळी सर्व आवरून वगैरे झालेलं आहे आणि आता करायची आहे पूजा आणि गणपतीला म्हणजे प्राणप्रतिष्ठान करायचं आहे. तर मग चला, आज गणपती येतोय आपल्या घरी प्रत्येकाच्या, तर तुम्ही पण एन्जॉय करा. नंतर इकडे पूजेच्या अगोदर मी दारात अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. मला गणपतीचीच रांगोळी काढायची होती आणि मला हीच रांगोळी फक्त येत होती, तर त्यामुळे मी अशी एकदम साधी सिंपल अशी रांगोळी दारामध्ये काढून घेतली. तर नंतर मग आतमध्ये कामं चालू झाले की बाहेर काय जमत नाही आहे. तर इकडे रांगोळी काढून झाली आणि नंतर लगेच मग गणपती जो आहे तो ओपन केला आणि ह्याच्यावरती पाटावरती ठेवून मकरमध्ये ठेवून दिला. त्याचं मुख लगेच बघायचं नसतं बाप्पाचं, कारण जेव्हा प्राणप्रतिष्ठान होतं तेव्हाच मग त्याचं तोंड ओपन केलं जातं. त्यावरती एक कपडा झाकून त्याला ठेवून दिलं. त्यानंतर इकडे चालू होती पूजा, म्हणजे गणपती प्राणप्रतिष्ठान करायचा, तर त्यासाठी पूजा चालू होती. सकाळी खूप लवकर म्हणजे 8-8:30 वाजताच पूजा चालू होती, कारण आमचा 1.5 दिवसाचाच गणपती असतो, तर त्यामुळे तो उद्या लगेच जाणार असतो. तर त्यामुळे जेवढं लवकर बसवता येईल तेवढ्या लवकर आम्ही ट्राय करतो बसवण्यासाठी. तर इकडे पप्पा आले होते गावावरून, तर पप्पा मस्त पूजा करत होते. नंतर जे बामण काका होते ते जसं सांगत होता तसं भाऊ पण करत होता तिकडे कामं. 1.5 दिवसाचा गणपती होता, तर 1.5 दिवसाचा गणपती असेल तर तो थोडा लवकर बसवला तरीच चालेल, कारण जास्त टाईम नसतो. म्हणजे उद्या लगेच जाणार असतो, त्यामुळे आपल्याला म्हणजे खूप गोष्टी असतात. पूजा पण, आपला महाप्रसाद पण पहिल्याच दिवशी असतो, त्यामुळे खूप घाई गडबड असते, खूप धावपळ असते. तर बाप्पा घरात येतो तर खूप खुशी होते, म्हणजे काम जर जास्त असेल तरी पण वाटत नाही की काम आहे म्हणून, आणि करणारे पण खूप असतात. तर आता आपल्या बाप्पाचं तोंड ओपन करायचं होतं, त्याला झाकून ठेवलेलं आहे ना, तर ते ओपन करायचं होतं. तर त्यासाठी हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायला सांगितलं आणि आता आपल्या बाप्पाचे तोंड ओपन करायचे आहे.
सर्व फुलं वगैरे इकडे वाहून घेतली. जो प्रसाद वगैरे सांगितला लावायला तो सर्व दावून घेतलं. आणि आता आपण करणार आहे आपल्या बाप्पाचं तोंड ओपन. तर तुम्ही बघू शकता, तर असा आहे आमचा बाप्पा. आमचा ट्री गणेशाच असतो, म्हणजे मातीचाच गणपती असतो नेहमी. तर तुम्ही बघू शकता आमचा बाप्पा कसा दिसतोय. तर तुम्ही आता बाप्पाचं तोंड ओपन केलं, त्यानंतर तर बाप्पासाठी सर्व म्हणजे हार वगैरे घालायला सांगितले. आणि बाप्पांची मेन माळ असते म्हणजे दुर्वाची माळ, तर ती पण बनवत होते, ती पण घालायला सांगितली. ती माळ सर्वात वरती घालायला सांगितली. जेवढं तुम्हाला अगोदर घालायचं आहे म्हणजे हार किंवा मोत्याची माळ वगैरे घालायचं आहे ते सर्व अगोदर घालून घ्या बोलले. आणि त्यानंतर मग आपली जी दुर्वाची माळ असते तर ती लास्टला घातली. तर इकडे आपली पूजा झाली होती आणि आत्ता करायची होती आरती. तर इकडे आरतीची तयारी चालू झाली. नंतर लगेच सर्व दिवा वगैरे लावून घेतला, कारण एकदा जे आपण प्राणप्रतिष्ठान केलं, नारळ वगैरे ठेवून कळस बनवला, तर तो नंतर बाप्पा जाईपर्यंत हलवायचा नसतो. त्यामुळे सगळं व्यवस्थित वगैरे ठेवून घेतलं, समई वगैरे लावून घेतल्या आणि आता चालू केली आपण बाप्पाची आरती. तर आरती झाली, त्यानंतर सर्वांनी आरती घेतली. तर फायनली बाप्पाचे आपल्या घरी आगमन झालेले आहे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर तुम्ही बघू शकता आमच्या बाप्पाचा फायनल लुक. तर खूप छान अशी मूर्ती आहे. तर कसा दिसतोय आमचा बाप्पा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला हा पण ब्लॉग इथेच एंड करूया. तर अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.